आणि आपल्याकडे आलेले आहेत कॉमेडी किंग Siddharth Jadhav. तर महेश सर उठले, बोलले की तुम्ही कॉमेडी किंग कॉमेडी किंग का बोलता त्याला? तुला माहिती आहे ना दौऱ्यावर सोडायला आई बाबा यायचे मला, हा, शाळेत शाळेत जाता सहलीला सहलीला तसे यायचे आई बाबा.
नाही, हे नाही माहिती मला.
प्रभात थिएटरमध्ये ऑडियन्समध्ये जाऊन सांगितलं की तू उत्तम काम करतो, लोक खळखळून हसतायत, पण मकरंद अनासपुरे कानफट होत तुला, लोक फील करतायत, हे डेव्हलप कर. रोहित शेट्टी सरांचं खरंच कौतुक वाटतं की ते Marathi सिनेमा बघतात, त्यांना Marathi सिनेमा आणि Marathi ऍक्टर बद्दल ते अपडेट असतात.
हो.
ऍप्रिसिएशन आणि क्रिटिसिझम ह्या नटाच्या छापा आणि काटासारख्या आहेत.
हं.
कधी तुम्हाला छापा पडेल, कधी तुम्ही काटा पडेल. अरे आज टॉस हरलो का, टॉस वरून आपण मॅच हरणार आहोत असा विचार करणं चुकीचं आहे.
असं तर नाहीये की Siddharth Jadhav आता हिंदीमधून आलाय, आता तो मोठा झालाय, तर आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
मला खूप विजय सेतुपतीला पाहिल्यानंतर भरत सरांची खूप आठवण येते. एवढा नम्र. आपल्याकडे कसे बायोपिक स्टार आहेत किंवा चॉकलेट हिरो आहे, तसं मी आता ना सिक्वेल स्टार होणार आहे.
हां.
<laughs> कोणीतरी Maharashtra तला सर्वसामान्य मायबाप रसिक प्रेक्षक येतो आणि बोलतो, यार काय काम करतोस भावा, लय बरं वाटतं. याच्या पलीकडे काही नाहीये.